हां, बघा मुलींनो, बेटा, आपल्याला 11पासून 20पर्यंतच्या संख्या बनवायच्या आहेत. त्याच्यात दशक आणि एकक. दशक कोणता असतो आणि एकक कोणता असतो हे समजले तुम्हाला?
हो.
मग आता मी तुम्हाला हे काही बटन्स दिलेत. मी जी संख्या सांगेल ती संख्या बनवायची आणि मला दशक आणि एकक सांगायचा. हं? चला, कोण बनवेल आधी मी संख्या सांगितल्यावर? चल, तू बनव. बस, त्याच्यानंतर तुझा नंबर.
दोन.
किती? पण मी संख्या सांगितलीच नाही. चल, मी संख्या सांगितली तुला 14.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, एक, दोन, तीन, चार, एक, 14.
14 झाले.
हो.
दशक कोणता आहे त्याच्यात? दशक आणि एकक?
एक दशक, एक दशक, एक दशक, चार एकक, 14.
छान. आता पुढची संख्या आहे 18. कोण करेल?
टीचर, मी.
हा, चल, कर बरं.
ओ टीचर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
मी 18 सांगितली हा संख्या.
सात, आठ.
झाली 18. आता दशक कोणता आहे दाखव आम्हाला.
हा.
आणि एकक?
हा.
एक दशक, आठ एकक किती झाले?
एक दशक, आठ एकक, आठ.
किती झाले?
18.
छान. आता पुढची संख्या असंच बनवायची आपल्याला.